खासदार डॉक्टर कल्याणराव काळे यांच्या वाढदिवसानिमित्त सय्यदपूर येथे विविध उपक्रम. दिनांक एकोणावीस जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील सय्यदपूर येथे खासदार श्री डॉक्टर कल्याणराव काळे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा सय्यदपूर येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वही, पेन्सिल, शाळेची बॅग आदी साहित्यांची वाटप करण्यात आली आहे. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती ज्येष्ठ नेते मुरलीधर डवणे, सुखदेव गवारे, प्रभाकर शेळके, कृष्णा शेळके, आप्पासाहेब डवणे, संदीप शेळके, माजी उपसरपंच लहू गवारे, माजी सरपंच राजेंद्र शेळके, पोलीस पाटील निवृत्त गवारे, भगवान गवारे, कुंडलिक शेळके, दिलीप दारकोंडे, भाऊसाहेब गवारे, बाबासाहेब मखरे, गोविंद गवारे, कैलास सुकिर्डे, भाऊसाहेब गवारे, श्रीरंग ठाकरे, संतोष गवारे, नामदेव शेळके, रामेश्वर शेळके, गजानन शेळके, किशोर शेळके, साई गवारे, बाबासाहेब शेळके, सचिन काळे, लक्ष्मण शेळके, उदय शेळके, अजय शेळके, अतुल शेळके, उस्मान पठाण, बबन शेळके, भूषण शेळके, जिल्हा परिषद शाळा सय्यदपूरचे मुख्याध्यापक श्री कालोद व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.